डेक्कन सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. बुलढाणा अर्बन बँक मुदखेडच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. बुलढाणा अर्बन बँकेचे संस्थापक अध्यक्ष राधे श्यामजी भाईजी चांडक यांच्या प्रेरणेने विभागीय व्यवस्थापक प्रफुल्ल संचेती यांच्या मार्गदर्शनाखाली मुदखेड शहरातील बुलढाणा अर्बन बँक येथे 30 मे रोजी 10वी बोर्ड परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये कुमारी अक्षरा माधव कदम, स्मिता सुरेश कोडगिरे, अनुष्का सुभाष हंबर्डे, संस्कृती केदारनाथ शेवटे, अनुजा भारत पवार व तेजस्विनी इंगोले या गुणवंत विद्यार्थ्यांचा मुदखेड बुलढाणा अर्बन बँक परिवाराच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे सत्कार कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच प्रफुल्ल संचेती यांच्या वतीने विद्यार्थ्यांनी मिठाई देऊन पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित असलेले माजी नगरसेवक गोविंद कालानी, माजी नगरसेवक अध्यक्ष प्रतिनिधी शंकर राठी, माजी नगरसेवक माधव पाटील कदम, माजी नगरसेवक संजय औलवार, इम्रान सेठ मच्छीवाले, बुलढाणा अर्बन बँकेचे शाखा अधिकारी रमेश गव्हाणे, मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ चौदंते, Deccan Savera Maharashtra इन्चार्ज अब्दुल रजाक धम्मा कांबळे, विद्यार्थ्यांचे पालक वर्ग व बुलढाणा अर्बन बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
बुलढाणा अर्बन परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय राधेश्यामजी चांडक, बुलढाणा अर्बनचे चीफ मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर सुकेशजी झंवर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुदखेड नगरीत दहावीत पास झालेल्या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कार सोहळा जो आयोजित केलेला आहे. आमचं संस्थेचं काम सामाजिक उपक्रमात फार मोठं आहे साहेब. त्या अनुषंगाने मुदखेड नगरीत जे दहावीत ज्या मुली सध्या महाराष्ट्र लेवलला सर्वात जास्त मुलीचं मार्क लेवल जास्त आलेलं आहे आणि मुदखेडमध्ये तुमच्या टॉपर आलेल्या अक्षरा माधव कदम 93% मार्क भेटलेली आहे त्यांना. त्यानंतर स्मिता कोडगिरे 92, अनुष्का हंबर्डे 91, संस्कृती शेवटे 91, अनुजा पवार 91% आणि तेजस्विनी गोले या सर्व मुलींनी टॉपर केलेलं आहे. या मुदखेड नगरीचे या पुढील भविष्य आहे आपले. त्या अनुषंगानं बुलढाणा अर्बन परिवारामार्फत त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. त्यांना मोटिवेशन म्हणून त्यांना पुढे जायला एक प्रत्येक असं काहीतरी संस्थेमार्फत एक कार्यक्रम व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि आमच्या संस्थेचे जे अध्यक्ष आहे राधेश्यामजी चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रेरणेने आम्ही हा कार्यक्रम राबवत असतो प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात.
आमची संस्था एक सामाजिक उपक्रम फार राबवते. मग जसं काही लोकांना दत्तक घेतले जाते, काही लोकांना जयपूर फूट दिले जातात, काही लोकांना असं सत्कार सोहळ्यात हे केले जाते. असे बरेचसे प्रोग्राम आम्ही राबवत असतो बुलढाणा अर्बन मार्फत. त्या अनुषंगाने चे शाखाधिकारी रमेश गव्हाणे यांनी मला फोन केला. त्या अनुषंगाने त्यांना कार्यक्रम आयोजित करण्याची सूचना दिलेली आहे आणि जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे.